म्हणजे आपण म्हणतो ना, स्त्री हा कुटुंबाचा कणा आहे. राष्ट्र निर्माणामध्ये खूप मोठं योगदान स्त्रियांकडनं नेहमी असतं. कधी कधी त्या समाजासमोर येतात, कधी कधी पडद्यामागून त्या काम करतात. पण नक्कीच कुटुंबामध्ये मुलांवर होणारे संस्कार, म्हणजे लहान मुलांवर होणारे संस्कार, या कुटुंबाचं जोपासन ही जी एक प्रमुख भूमिका असते ना, ती स्त्रीकडे असते. संस्कृती संवर्धनामध्ये स्त्रीचं खूप मोठं योगदान आहे आणि आपली भारतीय संस्कृती ही दिव्य संस्कृती असं माझं व्यक्तिगत मत आहे. तर त्यामुळे स्त्रियांसाठी, किशोरींसाठी, मुलींसाठी असे शिबिर व्हायला हवे, ही गरज आहे, खूप महत्वाची गरज आहे. नक्कीच, कारण हे आपण अंतर म्हणतोय ना, हे स्थानातलं अंतर आहे. शिबिरातनं मनं जुळली जातात, त्यामुळे मनं एकदा जुळली ना की कुठलंच अंतर हे अंतर राहत नाही. आणि हा अनुभव मला आज मुलांशी गप्पा मारताना जाणवत होता की त्यांची ती अंतर आहेत ना मनातली, ती कमी झाली, जुळली जात आहेत ती. तर हे नक्की होईल. त्यामुळे कुठून शिबिरार्थी येतो डझंट मॅटर. तो इथे आलाय, त्यानं स्वतःला समजून घ्यायला सुरुवात केली आहे, त्यानं स्वतःबरोबर इतरांना समजून घ्यायला सुरुवात केली आणि तो एकत्रितपणे काम करायला तयार झाला. हे खूप महत्वाचं काम या शिबिरात होताना दिसतंय.